ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि आता मुंबईकरांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. कोरोना लसीकरणाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी मुंबई महापालिकेच्या टास्क फोर्सची पहिली बैठक आज पार पडली आहे. पहिल्या टप्प्याच्या लसीकरणाच्या नियोजनावर बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे. लस कशी आणि कुठे साठवली जाणार, लसीच्या वाहतुकीची व्यवस्था कशी असेल, लस कुणाकुणाला दिली जाणार, लस देण्यासाठी यंत्रणा कशी उभी केली जाईल, या सगळ्या बाबींचा यावेळी आढावा घेण्यात आलाय.
ज्या व्यक्तींनी, कारण वॅक्सिन कोणत्या कोणत्या प्रकारचं आणि कोणत्या कोणत्या मेकचं येणार आहे अद्याप आपल्याला कल्पना नाही, पण एखाद्या व्यक्तीने ज्या मेकचं वॅक्सिन घेतलं असेल पहिल्या डोसमध्ये ठराविक कालावधीनंतर, तो कदाचित एकवीस दिवस असेल, कदाचित अठ्ठावीस दिवस असेल, आपण कोणता वॅक्सिन वापरतो त्याच्यावर अवलंबून आहे. तर त्याच्यानंतर तोच वॅक्सिन त्याला दुसरा डोस घ्यावा लागेल एकवीस दिवसानंतर किंवा अठ्ठावीस दिवसानंतर, आणि नेमलेल्या ठिकाणी त्याला जावं लागेल. म्हणजे एका व्यक्तीला वॅक्सिन घेण्यासाठी दोनदा जावं लागेल आणि नेमलेल्या ठिकाणी जाणंच योग्य राहील, हा एक भाग. आणि जे वॅक्सिन त्यांनी घेतलं असेल त्याचं नोंद त्या सॉफ्टवेअरवर राहील, तेच वॅक्सिनचा दुसरा डोस त्याला देण्यात येईल.